आमच्या पक्षाचे प्रमुख साहेब आहेत, त्या पक्षाचे प्रमुख दादा आहेत, त्यामुळे ते दोघं जोपर्यंत निर्णय घेत नाही तोपर्यंत तो निर्णय तिथं होणार नाही. आता त्यांनी ती साथ घातली असेल आणि अशी साथ तसं बघितलं तर अख्ख्या महाराष्ट्रातले सामान्य लोक तिथं घालत आहेत. शेवटी निर्णय हा पवार साहेबांचा, अजितदादांचा आणि सुप्रियाताईंचा आहे. जेव्हा योग्य पद्धतीने चर्चा होईल, निर्णय घेतला जाईल, तेव्हाच त्या ठिकाणी आपल्याला कळेल. साथ तर सगळेच घालतात, बघूया काय होतं येत्या काळामध्ये.
कुटुंब म्हणून पवार एकच आहेत, पण राजकीयदृष्ट्या एकत्र होतील असं चिन्ह दिसत आहेत.
राजकीय दृष्टिकोनातून मला तरी त्या ठिकाणी सांगता येणार नाही की आमच्या पक्षाचे प्रमुख साहेब आहेत, त्या पक्षाचे प्रमुख दादा आहेत, त्यामुळे ते दोघं जोपर्यंत निर्णय घेत नाही तोपर्यंत तो निर्णय तिथं होणार नाही. पण राहिला प्रश्न कौटुंबिक एकत्र येण्याचा, आम्ही एकत्र आहोतच आणि कुटुंब म्हणून आम्ही एकत्र राहणं हे कुटुंबासाठी सुद्धा त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. पण राजकीय दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या हितासाठी जर कुटुंब एकत्र येत असेल तर शेवटी तो निर्णय दादांचा आणि साहेबांचा असणार आहे.
जो हल्ला झालाय, सगळे सगळ्या पक्षांनी भाजपला पाठिंबा दिलाय, सगळ्यांची भूमिका एकच आहे, कशा पद्धतीने उत्तर देणं अपेक्षित आहे?
तर बघा, भाजपला पाठिंबा दिला असं समजून चालणार नाही, सरकारला पाठिंबा आहे. कारण का सरकार हे अख्ख्या देशाचं असतं, लोकांचं असतं. त्यामुळे सरकारला पाठिंबा देणं अशा परिस्थितीमध्ये जिथं आपल्या भूमीत येऊन बाहेरचे लोक नाही तर टेररिस्ट येऊन तिथं जर काही सामान्य लोकांना गोळी घालत असतील, नाही तर टेररिझम जर होत असेल तर सरकारबरोबर राहणं महत्त्वाचं आहे. त्यात राजकारण करून चालत नसतं. आणि आमचं एक व्यक्तिगत मत आहे की जे काही इंटेलिजन्सचा लॅप्स झाला यंदासुद्धा आणि पुलवामाच्या वेळेससुद्धा, त्या इंटेलिजन्सवर खऱ्या अर्थाने आता अजून चांगलं काम करण्याची जरूरत आहे. इंटेलिजन्स जर फेल परत एकदा झालं तर आपल्या देशाला ते परवडणारं नाही. आणि टेररिझम पूर्णपणे संपवण्यासाठी जे काही हे सरकार करेल त्या सरकारबरोबर आम्ही सर्वजण शेवटपर्यंत तिथं राहू. फक्त कुठेतरी निर्णय घ्यायची जरूरत आहे आणि निर्णय सरकार घेईल अशी अपेक्षा आपण सर्वजण करूया.